समाजात तेढ निर्माण करणा-या रामगिरी महाराजवर कारवाई करा, पांढरकवडा येथील मुस्लिम बांधव. पांढरकवडा, दिनांक 27 ऑगस्ट 2024ला पांढरकवडा जामा मस्जिद कमिटी, मोमीन वेलफेअर फाउंडेशन, मुस्लिम समाज, पांढरकवडा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ यांनी ठाणेदार पोलीस स्टेशन, पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ यांना रामगिरी गुरुनारायण गिरी महाराज, राहणार सरला बेट, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर, औरंगाबाद याने पैगंबर मोहम्मद साहेब यांचेवर विवादित व अपमानास्पद भाष्य करून मुस्लिम धर्मीय लोकांची धार्मिक भावना दुखावून तसेच दोन समाजात जातीय तेढ निर्माण करून समाजात अराजकता व असंतोषता निर्माण केल्यामुळे भावना दुखावल्या असून त्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात येथील समाज बांधवांनी सांगितले आहे की आम्ही शांतताप्रिय व कायद्याचे पालन करणारे भारतीय नागरिक आहोत. दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी मौजा पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताह दरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर रामगिरी महाराज यांनी इस्लाम धर्माचे पवित्र पैगंबर मोहम्मद साहेब यांच्यावर व इस्लाम धर्माला अपमानित करण्याचे तसेच दोन समाजात तेढ निर्माण करण्याचे उद्देशाने भारतीय 1 कोटीपेक्षा अधिक मुस्लिमांनी धर्म सोडला आहे. 10-20 वर्ष ज्यांनी मौलाना म्हणून काम केले आहे त्यांनी इस्लामाचा सूक्ष्म अभ्यास केला असता त्यांना यात अन्याय, अत्याचार शिवाय काहीही आढळून आल्याने यांनी इस्लाम धर्म सोडून दिला आहे. मोहम्मद पैगंबर यांनी वयाच्या 50व्या वर्षी 6 वर्षीच्या मुलीसोबत विवाह केला. ज्याचे आदर्शच अत्याचारी आहे यांच्याबाबत अजून काय सांगायचे, अशी अभद्र टिप्पणी केली आहे. तसेच पैगंबर मोहम्मद साहेब इस्लाम धर्माचे धर्मगुरू आहे हे संपूर्ण जगाला माहीत असताना सुद्धा रामगिरी महाराज यांनी इस्लाम धर्माची व इस्लाम धर्माचे धर्मगुरू यांची प्रतिमा मलिन करण्याचे तुच्छ हेतूने तसेच दोन समाजात जातीय तेढ निर्माण करून अराजकता व अशांतता पसरवून जातीय दंगल घडवण्याचे तुच्छ हेतूने असंख्य जनसमुदायासमोर अभद्र व अपमानास्पद भाष्य केले. सदर भाष्यामुळे सर्व मुस्लिम बांधवांचे धार्मिक भावना दुखावली आहे. सदर भाष्यामुळे दोन समाजात जातीय तेढ निर्माण होऊन अराजकता व अशांतता निर्माण होऊन महाराष्ट्रातील अनेक भागात वातावरण सुद्धा कलुषित झाले. त्यामुळे भविष्यात कुठेही जातीय दंगली होऊन सार्वजनिक मालमत्ता व जीविताची हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर रामगिरी महाराज यांनी अभद्र भाष्य करून व जाणून बुजून भारतात अशांतता व अराजकता पसरवण्याचे हेतूने भाष्य केले याची चौकशी होणे गरजेचे आहे. सध्या गणेशोत्सव व ईद मिलाद सण तोंडावर आलेले आहेत.
पाठोपाठ महाराष्ट्रातील विधानसभेचे सार्वत्रिक निवडणुका होणार आहे. त्यामुळे रामगिरी महाराजवर लवकर कार्यवाही न झाल्यास इतर लोकसुद्धा वरीलप्रमाणे भाष्य करून लोकांच्या धार्मिक भावना दुखावून जातीय दंगल व अराजकता भविष्यात पसरविणार नाही व अशा समाजकंटक लोकांवर आळा बसेल. त्यामुळे आपण समस्यांचे गांभीर्य ओळखून रामगिरी महाराज यांच्यावर भारतीय न्याय संहिताच्या विविध कलमा अंतर्गत गुन्हे दाखल करून कठोर अशी कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. तसेच सखोल चौकशी करून सदर प्रकरणाशी संबंधित कार्यक्रमाचे आयोजन करणा-या लोकांविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावेही असे निवेदन दिले आहे. यावेळी पांढरकवडा शहरातील जामा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष काजी गजनफर अली, सचिव जुबेरुल्ला खान, साजिद शरीफ, मंसूर पटेल, अशफाक करेशी, ताजोद्दीन सर, मोहसिन काजी, तोसिफ भाऊ, सलीम बैलीम, मोबीन भाई, अजीम भाई, खलिक भाई, सलीम भाई, जाकीर पोसवाल, आसिफ भाई व इतर उपस्थित होते. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
आज जो रामगिरी बाबा ने हमारे नबी के शान में गुस्ताखी की है, सारे हिंदुस्तान के बल्कि सारे दुनिया के मुसलमानों को इसका रंज और अफसोस है. इसलिए हम इसके निषेध के लिए उनसे दरख्वास्त करने आए हैं कि उनको कड़ी से कड़ी सज़ा मिले, आइंदा कोई ऐसी हरकत न करे, ऐसी कार्रवाई की जाए.
मुस्लिम समाज की तरफ से जामा मस्जिद कमेटी के लोग, पांढरकवड़ा नगरी के प्रतिष्ठित नागरिक यहाँ पर सब उपस्थित हुए. उसमें आजी माजी नगर सेवक, डॉक्टर्स है, इंजीनियर है, ये सब यहाँ पर आए. ये जो रामगिरी महाराज ने जो स्टेटमेंट दिया है, इससे महाराष्ट्र का जो सामाजिक शांततापूर्ण वातावरण है उसको कहीं पे भी ख़राब करने की कोशिश की जा रही है. और किसी भी धर्म के जो महापुरुष है उनका सबने सम्मान करना चाहिए. तो जानबूझ के महाराष्ट्र जैसे शांतता सलोखे से रहने वाले लोगों के बीच में द्वेष फैलाने का प्रयास है, ऐसा हम समझते हैं. इसलिए हमारी आपके माध्यम से प्रशासन को विनती है कि ऐसे लोगों पे कड़क से कड़क कार्रवाई की जाए, ताकि ऐसी किसी भी धार्मिक विषय पर किसी भी भगवान के बारे में कोई बोलने की हिम्मत ना करे. ये भावना हम यहाँ पर व्यक्त करने आए अपने निवेदन के माध्यम से और हमको उम्मीद है कि शासन इसके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई करेगा.